नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते मुक्ता गाडीचा काय प्रॉब्लेम झाला आहे ना हे बघत असते. तेव्हा आता तिच्या बोटाला चटका बसतो. मग लगेच ती जोरात ओरडते. तेवढा सागर पळत येतो आणि म्हणतो, काय झालं काय झालं, दाखवा बरं, असे म्हणून आता लगेच मुक्ताच्या हातावरती फुंकर मारत असतो. तेव्हा आता मुक्ता एकटक सागरकडे बघत असते. मग सागर लगेच गाडीतून घेऊन येतो आणि मुक्ताच्या बोटाला लावत असतो. हे सगळं सागर करत असताना मुक्ता त्याच्याकडे एकटक बघत असते, कारण सागर दिसायला जरी खडूस असला तरी तो आतून खूपच चांगला आहे असे आता तिला वाटायला लागलेले असते. तेव्हा मलम लावत असताना मुक्ता सागरच्या चेहऱ्याकडे बघत असते. मग सागरचेही लक्ष जातं, तर मुक्ता त्याच्याकडे बघत असते. मग लगेच मुक्ता दुर्लक्ष करते. तेव्हा मुक्ता म्हणते, आता ना काय प्रॉब्लेम आहे ना मला काही कळतच नाही, I think मलाच बघावं लागेल काय प्रॉब्लेम आहे. तेव्हा सागर म्हणतो, हो का, तुम्ही डेंटिस्ट आहात का? मुक्ता म्हणते, हो मी डेंटिस्ट आहे. तेव्हा मग सागर म्हणतो, मग डेंटिस्ट आहात ना, मेकॅनिक नाही ना, मग व्हा बाजूला तुम्ही. तेव्हा मुक्ता म्हणते, हो का, मग तुम्ही मेकॅनिक आहात का, सी ई ओ? तर लगेच सागर म्हणतो, तुम्ही जरा वेळ शांत बसाल का? मुक्ता म्हणते, मी असं करते ना, मी रिक्षा बघून येते, इथे टाइमपास करण्यापेक्षा ना आपल्याला आधीच खूप उशीर झाला आहे, मी रिक्षाच बघून येते. आता मुक्ता रिक्षा बघण्यासाठी गेलेली असते. तर ते सागर आता गाडीत बसतो. त्याला कुणाचा तरी फोन आलेला असतो, तो फोनवर बोलतो. त्यानंतर आता इथे मुक्ताला ही रिक्षा मिळालेली असते. मग मुक्ता आहे ना सागरला फोन करते, पण आता इथे सागरची गाडी चालू झालेली असते. तो म्हणतो, आता मला खूप उशीर होतोय, तुम्ही या रिक्षाने, आणि फोन बंद करतो. तेव्हा मुक्ता बोलते, असा कसा माणूस आहे हा, मला घेऊन जायचे, माझ्या समोर गाडी आणि निघून गेला. ते चला आता रिक्षाने मला जावं लागेल, खूप उशीर झाला, असे म्हणून आता मुक्ता ही रिक्षाने येत असते. त्यानंतर इथे सावनी आणि हर्षवर्धन कोर्टात आलेले असतात. तेव्हा कोर्टाबाहेर हर्षवर्धन सावनीला म्हणत असतो की ती मुक्ता आली की नाही बघ बरं का. तेव्हा लगेच सावनी बोलते, अरे मुक्ताचं सोड, तो सागरच येतो की नाही काय माहिती, लग्न मोडले मी त्याचं, हिंमत होणार नाही याची आज इथे यायची. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, यावंच लागेल त्याला, त्याचं ना जिन्य कसं झालंय तुला सांगू का सावनी, कोंबडीसारखं झालंय. तेव्हा सावनी म्हणते, कोंबडीसारखं म्हणजे? तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, अगं कोंबडी नाही का मरताना कशी तडफड करत असते, तेव्हाच तो पण आता काहीतरी तडफड करीतच असेल त्याची सई त्याच्याकडे येण्यासाठी. तेवढ्यात आता सावनी म्हणते, मला नाही वाटत सागर येईल म्हणून. आता लगेच सागरची गाडी आलेली असते. दोघेही सागरकडे एकटक बघू लागतात. सागर आता गाडीतून उतरून आतमध्ये चाललेलाच असतो. तेव्हा हर्षवर्धन त्याला म्हणतो, हॅलो सागर, कसा आहे, बरा आहेस ना? लगेच सावनी त्याकडे बघून हसत असते. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, सावनी तुला आठवतंय का, काही दिवसापूर्वी हा माणूस आपल्याला चॅलेंज करायला आला होता आपल्या घरी.
आणि म्हणत होता की तुम्ही दोघे सईला घेऊन माझ्याकडे सोडायला याल म्हणून. पण तसं प्लॅन खूप भारी केला होता सागर कोळी तू. मुक्ता गोखलेशी डायरेक्ट लग्न, आयुष्यभराचा मोठा प्लॅनच होता तुझा. पण तुझं नशीब आता मी हिरावून घेतलंय, काय करणार आहे? तेव्हा आता सागर म्हणतो, ए तोंड बंद ठेवायचा, जास्त तोंड चालवायचं नाही. तुला असा झटका देईल ना की कुठे तोंड दाखवायच्या लायकीचा राहणार नाही तू. तुला सांगतो, तू अजून माझी मुलगी हिसकावून घेतली नाहीये. तू तुझा गेम खेळ, मी माझा गेम खेळतोय, त्यामुळे खेळू दे मला. तेवढ्यात आता सागर असे म्हणून आतमध्ये निघून जातो. सावनी म्हणते, चल आता झालं असेल सर्वांना टोमणे टामणे मारून, तर चला आतमध्ये. लगेच हर्षवर्धन म्हणतो, अगं त्या मुक्ताला कॉल कर ना आधी. तेव्हा सावनी म्हणते, मी मेसेज केलाय. हर्षवर्धन बोलतो, काय फक्त मेसेज? तेव्हा लगेच सावनी म्हणते, अरे तू नको टेन्शन घेऊ, घरीच बसली ती रडत, कुठे हनीमूनला थोडीच गेली ती. आता आपण सगळा प्लॅन करून आता लग्न मोडलंय ना तिचं, आणि तिच्या तिला मी सागरच्या विरोधात एवढं भडकवलंय ना, ती आपल्याच बाजूने बोलणार आहे, त्यामुळे तू काळजी करू नको. असे म्हटल्यानंतर आता सर्वजण आतमध्ये आलेले असतात. तर मग जज साहेबही तिथे आलेले असतात आणि ते कुलकर्णी वकिलांना म्हणतात, चला कुलकर्णी वकील सुरुवात करा, केसला सुरुवात करा. तेव्हा वकील म्हणतात, सॉरी या जज साहेब, पण मुक्ता गोखलेंना आपण इथे बोलावलं होतं, त्यांना ना जरा वेळ लागतो येण्यासाठी, त्यांच्या वतीने ना मी दिलगिरी व्यक्त करतो, ते आल्या की मग आपण केसला सुरुवात करूया. तेवढ्यात मुक्ता तिथे येते. सागर म्हणत असतो, किती लेट करताय हा. तर लगेच सावनी हर्षवर्धन पाठीमागे वळून बघतात. तर मुक्ताच्या गळ्यात आता मंगळसूत्र, हातात बांगड्या, हे बघून तर सावनी आणि हर्षवर्धनला धक्काच बसतो. तेव्हा लगेच हर्षवर्धनला बोलते, मुक्ताच्या गळ्यात मंगळसूत्र? नाही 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 नाही, हे शक्यच नाही, असं कसं झालं असेल बरं? तिनं माझ्यासमोर लग्न मोडलं होतं. नाही नाही, आता हर्षवर्धनलाही कळालेलं असतं की नक्की काहीतरी प्लॅन पाणी कुठेतरी मुरत होतं. तेव्हा इथे सावनीला आठवत असतं की मुक्ताने तिच्यासमोर सागरबरोबर लग्न मोडलेलं आहे आणि मग हे कसं झालंय? आता तर तिला काहीच कळत नाही. तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. मात्र इथे इंद्रा खूपच खुश असते, कारण तिची सुनबाई आता आलेली आहे. मग आता लगेच मुक्ता म्हणते, सॉरी या, मला खूप उशीर झाला ना, सॉरी. तेव्हा जज साहेब बोलतात, नाही नाही मिस मुक्ता गोखले बसा तुम्ही. तेव्हा सागर उठून उभी राहतो आणि जज साहेबांना म्हणतो, मिस मुक्ता गोखले नाही, मिस सागर कोळी. आता मात्र हे ऐकून सावनी आणि हर्षवर्धनला धक्काच बसतो. तेव्हा लगेच जज साहेब बोलतात, हो का, या या, बसा बसा. मग लगेच आता दोघेही खाली बसतात. हे दोघेही सावनी आणि हर्षवर्धन त्या दोघांकडे एकटक बघत असतात. आता मात्र त्या दोघांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा हर्षवर्धनला लगेच आठवतं की कोर्टाबाहेर सागरने त्याला सांगितलेलं असतं, असं काही करेल ना की तू जगात तोंड दाखवू शकत नाही. त्यामुळे नक्की सागरने हा सर्व प्लॅन केलेला असतो हे आता त्यांना समजलेलं असतं.
तरी ते सावनीलाही आठवत असतं की मुक्तानेही तिला पूर्णपणे फसवूनच हे लग्न केलेलं असतं. मग आता सावनी हळूच हर्षवर्धनला बोलते, हे हर्ष, हे लग्न तर मोडलं होतं ना, मग असं कसं झालं? मला मुक्ताबरोबर बोलावं लागेल, काहीतरी मला करावं लागेल. मग लगेच आता सावनी मुक्ताला मेसेज करते. तेव्हा लगेच मुक्ता आता तो मेसेज बघते आणि सागर तिला म्हणत असतो, किती वेळ, किती उशीर केला, तुमच्यात ना काही कंट्रोलच नाही आहे वेळेचं. तेव्हा मुक्ता म्हणते, मी ना जरा आलेच. तेव्हा हर्षवर्धन तिला म्हणतो, जा आता पटकन, ती बाहेर गेली आणि मिटव हे सगळं. मग आता लगेच सावनी मुक्ताला भेटण्यासाठी इथे बाहेर आलेली असते आणि ती मुक्ताला बोलते, मूर्ख आहेस का तू? मी तुला किती सांगितलं त्याच्याबद्दल, माझ्या मुलाबद्दल, तरी तू त्याच्याबरोबर लग्न केलं. तेव्हा आता मुक्ता म्हणते, मला हे लग्न करावं लागलं. सावनी म्हणते, काय, तुझ्या गळ्यावर कोणी कोयते ठेवले होते का हे लग्न करण्यासाठी? मला ना कळतच नाही, तू हे मुद्दाम केलंय का काय? मी तुला माझ्या मुलाबद्दल सगळं सांगितलं तरी तू त्या माणसाबरोबर लग्न केलं. आता मुक्ता बोलते, म्हणूनच मी हे लग्न केलंय, तुम्ही काळजी करू नका. आता सागर आणि सईमध्ये मी ढाल बनून उभी राहणार आहे. तेव्हा सावनी बोलते, अगं सईला प्रोटेक्ट करायला मी होते ना, तिने काय मागितलं असतं ते मी दिलं असतं. तेव्हा आता मुक्ता म्हणते, हो का, वेळ दिला असता तुम्ही तिच्यासाठी, वेळ मागितला असता दिलता दिला असता का? नाही ना, हॉस्टेलवर टाकलं असतं तुम्ही तिला. तुमचं नातं तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे ना, हर्षवर्धनचं आणि तुमचं, त्यामुळे मी हे लग्न केलं आहे. आतमध्ये सई माईंना विचारत असते, मुक्ताई कुठे गेली, मला वॉशरूमला जायचंय. तेव्हा तिला माई बोलतात, चल आपण दोघी जाऊया. तर आता मुक्ताई बाहेर गेलेली असते, त्यामुळे आता सई ही माईंना घेऊन बाहेर येते. तर इथे सागर हा हर्षवर्धनकडे खूपच रागाने बघत असतो. मग हर्षवर्धन इथे मनाशीच म्हणत असतो, ही मूर्ख सावनी मुक्ताबरोबर बोलायला गेली खरं, पण हिच्याच्याने काही होणार आहे की नाही, मलाच काहीतरी करावं लागेल. असे म्हणून आता तोही तिथून उठून बाहेर येतो. तर इथे मुक्ता सावनीला म्हणत असते, तुम्ही तुमच्या नात्यासाठी सईला हॉस्टेलवरती टाकणार होता ना, मी ऐकलं होतं हे सगळं, आणि त्यामुळे ती सगळ्यांपासून दूर गेली असते, म्हणूनच मी हे लग्न केले. मी आता सईच्या मनावर काय, शरीरावर सुद्धा एक ओरखडाही कुणाला ओढू देणार नाही. आता सावनी भडकते आणि म्हणते, काय बोलतेस तू हे मुक्ता, मला ना तू सेन्सिबल वाटत होती, पण तशी नाही आहे तू, मूर्ख आहेस तू, मूर्ख, दगा दिलायस तू मला. हे हे सगळं ना तू ठरवून केलंयस, तू ना ओव्हर स्मार्ट आहे मला असं वाटतंय. तेव्हा आता मुक्ता म्हणते, हे बघा हे बघा, नेमकं मी काय आहे ना ते ठरवा आधी, असं दोन्हीही नाही असू शकत, मी मूर्ख आहे का ओव्हर स्मार्ट आहे ते ठरवा. आणि हे बघा, मी तुम्हाला धोका दिलेला नाही, माझा ऐका, चिडू नका, मी सर्व काही सईसाठी केलेलं आहे, हा निर्णय सईच्या भल्यासाठीच आहे. तरी ते हर्षवर्धन आता सावनीकडे बघत असतो तेव्हा सावनी मुक्ताला म्हणत असते, श्रीमंत मुलगा बघितला आणि त्याच्या गळ्यात पडली. सईचं तर फक्त नाव केलंय पुढं. सागरला मुद्दाम फसवलंय ना तू हे. स- नंतर लवकरच लोकांना कळेल की तू हे लग्न सईसाठी नाही केलं, सागरच्या पैशासाठी केलंय ना. आणि लोक काय म्हणतील मग बघ. तेव्हा मुक्ता म्हणते, लोकांचा विचार मी करत नाही, मी हे लग्न फक्त सईसाठी केले. त्यानंतर आता इथे सर्वजण आतमध्ये आलेले असतात. तेव्हा जज साहेब आता सईला समोर बोलवतात आणि म्हणतात, बाळा कशी आहेस तू, बरी आहेस ना? मागच्या वेळेस तुला विचारलं गेलं होतं, तसंच आताही विचारलं जाणार आहे. तुला कुणाबरोबर नाही राहायचंय नेमकं, मम्मीबरोबर राहायचंय का पप्पाबरोबर राहायचंय? तेव्हा आता सर्वजण आतुर झालेले असतात, सई नेमकं कुणाचं नाव घेणार. पण इथे आता तिला हर्षवर्धनने काहीतरी धमकी दिलेली असते वाटतं. मग आता ती खूपच टेन्शनमध्ये असते. तेव्हा मुक्ता म्हणते, सईला काय झालंय, ती का बोलत नाही? तर ते सावनी खूपच खुश असते. तेव्हा लगेच जज साहेब तिला बोलतात, बाळा तुला कसलं टेन्शन आलंय का? घाबरू नको, मी आहे ना. मग बिंदास्त बोल बरं, तुला नेमकं कुणाबरोबर राहायचंय? तेव्हा आता सई म्हणते, मला आईबरोबर राहायचंय. आता मात्र नेमकं आई कुठली? तेव्हा जज साहेब म्हणतात, हो का, आईबरोबर राहायचंय का? मग मुक्ता तिच्याकडे बघत असते. तेव्हा सई वळून पाठीमागे बघते, तरी ते हर्षवर्धन आणि सावनी खूपच हसत असतात. तेव्हा सई म्हणते, मला सावनी आईबरोबर राहायचे. मग आता सर्वांना हे ऐकून खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण सईने असं का उत्तर दिलं असेल, जज साहेबांना असं का सांगितलेलं असतं? तरी ते मुक्ताच्या डोळ्यातून पाणी येत असतं, कारण आता सईने सावनीचं नाव घेतलेलं असतं. त्यालाही समजत नसतं हे सर्व काय चालू आहे. त्यामुळे मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, जज साहेबांना समजलेलं असतं की सईने कुठल्या तरी टेन्शनमध्ये येऊन हा निर्णय दिलेला आहे. तेव्हा जज साहेब सर्वांना आपला निर्णय सुनावतात. समोर आलेले पुरावे पडताळणी करून आता जज साहेबांनी निर्णय घेतलेला असतो की सई तिच्या आईकडेच राहील. तिची आई म्हणजे मुक्ता सागर कोळी. आता हे ऐकून तर हर्षवर्धन आणि सावनीला धक्काच बसलेला असतो, कारण एवढा सगळा प्लॅन करूनही शेवटी त्या सर्वावर पाणी गेलेले असते. मग पण मात्र इथे सई खूपच खुश होते आणि मुक्ताई म्हणून जोरात पळत येते आणि मुक्ताला मिठी मारते. हे सर्वजण बघत असतात. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.